शेतकरी बंधू नमस्कार. हा आहे आपल्या शेतामधील हरभरा आणि या हरभरा पेरणीसोबत आपण कुठल्याच प्रकारचं रासायनिक खत किंवा इतर कुठल्याच प्रकारचं खत याला पेरणीसोबत त्या ठिकाणी दिलेलं नाही. म्हणजे इतर जे आपले दुकानदार आपल्या शेतकरी बांधवांना सांगतात की मोठ्या प्रमाणात जर उत्पादन लागत असेल तर मोठ्या प्रमाणात खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करावं लागेल आणि मोठ्या प्रमाणात जर आपण खत दिलं, चांगला खर्च केला तरच आपलं हरभराचं पीक किंवा इतरही कुठलं पीक असेल ते चांगल्या मोठ्या प्रमाणात येते. तर हे सपशेल त्या ठिकाणी चुकीची गोष्ट आहे. बरेचसे दुकानदार महागीचं मोठ्या किमतीनं खत आपल्या शेतकरी बांधवांच्या मस्तकी मारतात आणि आपले शेतकरी बांधव कुठल्याच प्रकारचा विचार न करता ते खत आणून आपल्या शेतामध्ये पेरतात किंवा देतात. तर आपण अगोदर आपल्या हरभऱ्याची पिकाची क्वालिटी पाहू आणि नंतर सविस्तर माहिती त्या ठिकाणी आपण घेणार आहे. तर आपण क्वालिटी जर पाहिली हरभरा पिकाची तर मोठ्या प्रमाणात वाढ सुद्धा झालेली आहे. जेवढी वाढ पाहिजे तेवढ्याच प्रकारे वाढ त्या ठिकाणी आपण हरभऱ्याची केलेली आहे आणि पूर्णपणे घाटे अवस्थामध्ये आपला हरभरा पीक सध्या आहे. तर पूर्णपणे ठस्स हरभऱ्याचे गाठे आपल्या हरभरा पिकाचे त्या ठिकाणी भरलेले आहेत. तर आता नेमकं कारण काय आहे की खत न देता आपण हा हरभराचं पीक त्या ठिकाणी कशा पद्धतीने डेव्हलप त्या ठिकाणी केलं आहे. शेतकरी म्हणून आपल्या शेतकरी बांधवांची एक मानसिकता त्या ठिकाणी सेट झालेली आहे की कुठलंही पीक असो पेरणीसोबत खत पाहिजे म्हणजे पाहिजे. परंतु त्या पिकाला खताची आवश्यकता आहे की नाही, आपल्या जमिनीला खताची आवश्यकता आहे की नाही, गरज आहे की नाही हे आपण पाहत नाही आणि म्हणून दुकानदार सांगते किंवा इतर कोणी सांगते म्हणून त्या ठिकाणी खत द्यायचं आहे. तर हे आपल्याला मानसिकता आपल्याला आता बदलायची आहे. कारण खताचे भाव जर पाहिले, रासायनिक खताचे भाव, तर कुठल्याही प्रकारचं खत आपण घेतलं तर 1400 ते 1500 रुपयाच्या पुढेच किंवा त्यामध्ये आपल्याला खत त्या ठिकाणी घ्यावं लागेल. आणि एवढं महागीचं खत आणून आपल्याला नंतर गॅरंटी नसते की ते खत आपल्या पिकांना उपयुक्त आहे की नाही किंवा त्याची गरज आहे की नाही. म्हणून आपल्याला आता शेतीमध्ये प्रयोग केल्याशिवाय त्या ठिकाणी शेतकरी सुखी होणार नाही, त्याचं आर्थिक उत्पन्न त्या ठिकाणी वाढणार नाही. तर आता कशा पद्धतीनं आपण हरभराचा प्लॉट रासायनिक खत न देता डेव्हलप केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण उन्हाळ्यामध्ये या शेतामध्ये जे आपले मेंढरं असतात ते मेंढरं त्या ठिकाणी बसवले होते. मेंढरांचं जे मलमूत्र असते आणि त्यांचं जे लेंडी खत असते ते अतिशय उपयुक्त आपल्या शेतीमध्ये त्या ठिकाणी आहे. आपल्या शेतीमध्ये जे जीवाणू असतात त्यांचं ते खाद्य आहे. जमीन चांगल्या पद्धतीने भुसभुशीत करते आणि इतर बरेचसे आपले फायदे त्या खताचे आहेत. याचा सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या शेतामध्ये ज्यावेळेस मेंढरं बसवले होते त्याचा आपण केलेला आहे, तो सुद्धा आपण अवश्य पहा. तर आपण उन्हाळ्यामध्ये या शेतामध्ये आपल्या मेंढरं त्या ठिकाणी बसवून घेतले होते आणि त्यानंतर त्या ठिकाणी यामध्ये आपण सोयाबीनचं पीक घेतलं होतं. सोयाबीनचं पीक सुद्धा आपल्या चांगल्या पद्धतीनं आलं आणि सोयाबीनचं पीक काढून आपण या शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी केली. हरभऱ्याची पेरणी केल्यानंतर कुठल्याच प्रकारचं रासायनिक खत त्याला आपण दिलेलं नाही. ते चांगल्या सोप्या भाषेची आपण त्या ठिकाणी बीज प्रक्रिया याला केली आणि पेरणी त्या ठिकाणी करून घेतली. पेरणी चांगल्या पद्धतीनं खोल प्रमाणात आपण केली आणि आपलं पीक 40-45 दिवसात झाल्यानंतर याला आपण फक्त एकरी 20 किलो युरिया त्या ठिकाणी दिलेला आहे. कारण थोडासा हरभरा सोक मारेल त्या ठिकाणी आपल्याला दिसला होता. म्हणजे युरिया दिला म्हणून हा हरभऱ्याचा प्लॉट बसला अशातलं कारण नाही. थोडीशी सोक त्या ठिकाणी हरभरा पीक आपला मारत होतं म्हणून एकरी 20 किलो आपण नत्र जे आपलं युरिया असते त्या ठिकाणी दिलेलं. 4 फवारण्या त्या ठिकाणी आपण या हरभरा पिकाला त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि ते 4 फवारण्या कुठल्या घेतलेल्या आहेत कमी खर्चामध्ये याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती त्या ठिकाणी आहेत.
आणि अशा पद्धतीनं हा हरभराचा प्लॉट त्या ठिकाणी आपण डेव्हलप केलेला आहे. पेरणीसोबत बरेच शेतकरी बांधव आपले एकरी एक बॅग, एकरी दीड बॅग किंवा एकरी 2 बॅग पर्यंत सुद्धा काही शेतकरी आहेत की हरभरा पेरणीसोबत एकरी 2 बॅग त्या ठिकाणी खताचे पेरतात, परंतु तरी सुद्धा पैशाचं उत्पादन, पैशाचा फायदा त्या ठिकाणी हरभरा पिकावून त्यांना मिळत नाही आहे. तर अशा पद्धतीनं कमी खर्चामध्ये जर आपण शेती केली तरच काळाची गरज आहे की शेती आपल्याला परवडणारी आहे. कारण भाव जर पाहिले तर दुपटीनं भाव, प्रत्येक गोष्टीचे भाव दुपटीनं वाढलेले आहेत, फक्त पिकांचे भाव सोडून. म्हणून हे गोष्ट आपण लक्षात घ्या. पुढच्या पुढच्या वेळेस हरभऱ्याची पेरणी करताना अवश्य आपल्या शेतामध्ये शक्य झालं तर आपले जे मेंढर असतात ते मेंढराची बैठक आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी द्या आणि 1 एकर का आहे ना, 2 एकर का होईना, विदाऊट फर्टिलायझरचा हरभराचा प्लॉट आपण करून पहा. म्हणजे पेरणीसोबत रासायनिक खत न देता आपण हरभरा पेरणी करून पहा. आपली मानसिकता बदला. आपली मानसिकता दुकानदारांनी किंवा इतर जे तज्ज्ञ आहेत त्या लोकांनी सेट करून ठेवलेली आहे की रासायनिक खत दिलं तरच उत्पादन त्या ठिकाणी निघते. तर हे सपशेल त्या ठिकाणी चुकीची गोष्ट आहे. योग्य वेळेवर योग्य नियोजन केलं तर उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला 100% मिळणार आहे. सध्या याला आपण 4च फवारण्या त्या ठिकाणी घेतलेल्या आहे आणि ते सुद्धा कमी खर्चामध्ये, आणि ते सुद्धा फवारणी आपण कुठल्या प्रकारे घेतलेल्या आहे, पहिली फवारणी, दुसरी फवारणी, घाटेवस्था फवारणी, तिसरी फवारणी, शेवटची फवारणी, हे सविस्तर व्हिडिओ सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. कारण गेले 5 वर्षाला शेती करत असताना आणि शिक्षणाच्या जोरावर त्या ठिकाणी BSc agriculture करत असताना कुठल्या गोष्टीची माहिती आपण शेतकरी बांधवांना देऊ शकतो हाच नेहमी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी आहे. कारण शेतीमध्ये काम करत असताना जे अडचणी मला येतात ते इतर शेतकरी बांधवांना येऊ नये, त्यांचे पैसे वाचावे आणि आर्थिक उत्पन्न वाढावं. कारण आपलं उत्पादन जर वाढलं तरच उत्पन्न शेतकरी बांधवांचं त्या ठिकाणी वाढेल. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहे. या व्हिडिओचे जर काही प्रश्न आपल्या मनामध्ये असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये आपण नक्की विचारा. नक्कीच आपल्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण करणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.